इचलकरंजी इथं महात्मा गांधी पुतळ्याजवळ पुरवठा कार्यालय आहे. या कार्यालयाच्या मागील बाजूस अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयाशी संबंधित कामकाज चालतं, तर त्या भिंतीलगतच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय आहे. आज सकाळी पुरवठा कार्यालयात मागील बाजूस पत्रे बसवण्याचं काम सुरू होतं. यावेळी पत्रे वेल्डिंग करताना त्यातील ठिणगी शासकीय कागदपत्रांच्या गठ्ठ्यांवर पडली. कागद ज्वलनशील असल्यानं बघता बघता काही गठ्ठ्यांना आग लागली. यावेळी काही नागरिकांनी आरडाओरडा केला आणि तातडीनं मदतकार्य सुरू केलं. यावेळी कार्यालयीन अधिकारी, कर्मचारी तसंच नागरिकांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणली. मात्र पुरवठा कार्यालयानं अवैधपणे गॅस सिलेंडर साठा करणाऱ्यांवर कारवाई करून तब्बल एक्कावन्न सिलेंडर जप्त केले होते. यापैकी पंधरा सिलेंडर भरलेले होते. हे सर्व सिलेंडर जिथं घटना घडली त्या ठिकाणी जवळच होते आणि भिंतीलगतच अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालयही आहे. मात्र सुदैवानं तातडीनं आग नियंत्रणात आल्यानं मोठा अनर्थ टळल्याची चर्चा परिसरात सुरू होती. दरम्यान प्रांताधिकारी दीपक शिंदे यांनी घटनास्थळी तातडीनं धाव घेऊन पाहणी केली. त्यानंतर पंचनामा करून संबंधित सिलेंडर गॅस कंपन्यांकडे सुपूर्द करण्यात आले. या घटनेची दिवसभर परिसरात चर्चा रंगली होती.
Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon.